जय श्री सर्वज्ञ सर्वांना. आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज ची कटिंग बघणार आहोत, ते पण डायरेक्ट कपड्यावरती. तर हा मापाचा ब्लाऊज आहे आणि कटोरीचा ब्लाऊज आहे हा. तर आता मला जो दुसरा ब्लाऊज शिवायचा आहे तो प्रिन्सेस कट आहे, तर त्याचीच कटिंग आपण बघणार आहोत. तर कटोरीच्या मापावरून मी प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करणार आहे. बघा, आपण कुठेही पेपर यूज केलेला नाहीये, डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करणार आहोत. तर ब्लाऊजचे जे माप आहे ते मी तुम्हाला कटिंग करताना सांगते. तर ब्लाऊजची हाईट 13.5 आहे, तर आपल्याला 1 इंच वाढवायचं आहे आणि 14.5 घेऊया. बघा, 13.5 आहे तर 14.5. आणि आपल्याला रेग्युलर ब्लाऊज शिवायचा आहे तर शोल्डर 5.5, 5.5चा शोल्डर घेऊ आणि या ठिकाणी एक लाईन ड्रॉ करून घेऊ शोल्डरची. तर आपल्याला जो मोंढ्याचा भाग आहे तो 6 इंचाचा घ्यायचा आहे आणि 5.5चा आपला शोल्डर आहे. तर बघा, इथे एक सरळ रेषा आखून घेऊ आणि जी छाती आहे आपली तर ती 8.5 आहे, म्हणजे 34 साईजचा मापाचा ब्लाऊज आहे हा, त्याचा चौथा भाग 8.5 आणि 2 इंचाची आपण माया घेणार आहोत. तर बघा, हा आपला झाला छातीचा माप आणि लगेच आपण आर्महोलच्या भागाला आपण 1 किंवा 1.25 इंचावरती असा छान आकार देऊन घेणार आहोत. तर तुम्हाला जर हाताने हा आकार जमत नसेल तर हे बघा, इथे 1.25 घ्यायचं आणि हा असा वरती नेऊन वरती जुळून द्यायचा. तर बघा, आता जी खालची साईड आहे तर ती 29 आहे, तर 29 म्हणजे चौथा भाग आपण 6.75 घेऊ आणि 3 इंचाची माया आणि याला आपण असं ही रेषा आखून घेऊ आणि बॅक पार्टची आपण कटिंग करून घेणार आहोत. गळा आपण या ठिकाणी कट केलेला नाहीये, आखलेला नाहीये मागच्या भागाचा. तर ज्यावेळेस आपली समोरच्या भागाची कटिंग होईल तर त्यावेळेस आपण याच्यावर गळा आखून घेऊ. तर बघा, मी बॅक पार्ट हा कट करून घेते आहे आणि लगेच आपल्याला स्लीव्ज काढायचे आहे. तर स्लीव्ज काढण्यासाठी आपल्याला हे अंतर लागतं, जी फिटिंग आहे आपली इथपर्यंत, तर इथे अर्धा इंच सोडून द्यायचं, हे आपलं शिलाईमध्ये जाणार आहे तर, आणि इथपर्यंत मोजून घ्यायचं. तर बघा, आता हे किती येतं, तर 8.5चं सहसा 7.5 पर्यंत येतो हा भाग. तर बघा, 7.25 7.5 या ठिकाणी आलेला आहे आणि 2 इंच आपण माया घेणार आहोत. तर बघा, 3.75 इंचाची बाही मला रेडी पाहिजे आहे, तर मी या ठिकाणी 4.75 घेते. तर आता स्लीवची कटिंग आपल्याला करायची आहे. तर जो मोंढ्याचा भाग आहे आपला तर तो 7.5 इंच भरला आणि 2 इंच माया, म्हणजे जवळपास 9.5 इंचापर्यंत आपल्याला घ्यायची आहे रुंदी बाहीची. आणि बाही आपल्याला 3.75 इंचाची रेडी पाहिजे आहे, तर 1 इंच वाढवून घेऊ. तर बघा, 3.5 3.75 इंचाची बाही आहे, तर मी 4.5 या ठिकाणी आखून घेते. आणि मी ही रेष एक्स्ट्रा ओढलेली आहे, कारण की अस्तरच्या साईडचे जे खालचे कॉर्नर असतात ना तर ते मागे पुढे असतात आणि शिवाय हे जे कॉर्नर असतं हे कधी पण सोडून द्यायचं, ह्याने ना असा कपडा खेचल्यासारखा होतो. तर बघा, 7.5 इंचावरती आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे आणि बाही आपल्याला 3.5 आहे, तर 4.5 आपण या ठिकाणी घेत आहोत आणि 2.5 इंचावरती आकार दिलेला आहे बाहीला. हे बघा, आणि बाहीचा शेप आपण या ठिकाणी ड्रॉ करून घेऊया बघा. आणि बाहीचा जो शेप आहे म्हणजे फ्रंट साईडचा जो आकार आहे तो मी नंतरच देते स्टिचिंग करताना, कारण की त्याचे खूप पार्ट सांभाळून ठेवावं लागतात, मागचा भाग पुढचा भाग सांभाळावा लागतो, तर त्यासाठी. तर बघा स्लीव्ज पण आपली रेडी झालेली आहे आणि मध्यम भागावर आपण याला थोडासा कट देऊन घेऊया. तर आता बॅक पार्ट पण रेडी आहे, स्लीव्ज पण रेडी आहे आणि फ्रंट पार्ट आपल्याला प्रिन्सेस कटचा टाकून घ्यायचा आहे. हा एक्स्ट्राचा कपडा आहे, याच्यावर आपण हाफ इंचाची अशी रेषा आखून घेऊ आणि समोरचा आपण ड्रॉ करायला चालू करून देऊया. बघा आखून घेतलेला आहे. हे आपल्याला जी हुक आणि I button पट्टी असते त्याच्यासाठी लागतं. आणि खाली पण आपल्याला जवळपास 1 इंच कपडा सोडायचा आहे. जसं आपण फोर टक्सला क्रॉस पट्टी सोडतो त्या पद्धतीने अर्धा किंवा पाऊण इंचही सोडू शकता किंवा 1 इंचही सोडू शकता. मी या ठिकाणी पाऊण इंच सोडलेला आहे. आणि जो प्रिन्सेस कटचा हा भाग आहे तो आपण जशाच तसा ड्रॉ करून घेऊया. म्हणजे बॅक पार्ट आहे तो ठेवून जशाचा तसा आपल्याला याच्यावरती काढून घ्यायचा आहे. खालच्या साईडचं पण आपण थोडंसं आपल्याला कळेल या पद्धतीने. आणि सगळ्यात पहिले आपण आर्म होलला फ्रंटचा जो आकार असतो तो देऊन घेऊ. या ठिकाणी अर्ध्या इंचावरती आपण आकार दिलेला आहे बघा. आणि इथे लगेच आपण थोडंसं वाढवून घेऊ पाऊण इंच, कारण की जो टक्स असतो आपला त्याच्या इथे दबला जातो, तर इथे वाढवून घ्यायचा आहे. आणि या साईडला पण आपण 2 ते 2.25 इंचापर्यंत वाढवून घेऊया. हे बघा, आणि ही सरळ रेषा ड्रॉ करून घेऊ. बघा डायरेक्ट कपड्यावरती आहे आणि 34 साईजचा माप आहे. याच्यासाठी मी अस्तर फक्त 70 सेंटीमीटर घेतलेला आहे, कारण की बऱ्याच जे टेलर असतात, लेडीज असतात किंवा टेलर असतात त्यांना असा गैरसमज असतो की जर आपण कटिंग डायरेक्ट कपड्यावर केली तर आपल्याला कपडा जास्त लागेल, तर असं काही नाहीये. तुम्ही पेपरवरती कटिंग करा किंवा ह्याच्यावरती करा, जर आपण व्यवस्थित पार्ट ठेवले तर आपल्याला सेमच कपडा लागतो, असं नाहीये की जास्त कपडा लागतो वगैरे. तर प्रिन्सेस कटचा आकार मी या ठिकाणी दिलेला आहे. इथून 3 इंच, इथून 2.25 इंच आणि जे आपलं हे खालचं माप होतं ते पाऊण इंच वाढून घेतलेलं आहे. तर हा पूर्ण असा कट न करता हे जे वाढवून घेतलेलं माप आहे तर ते आपल्याला इकडे असं क्रॉस जोडून द्यायचं आहे दोन्ही पण साईडचं. ह्यानी काय होतं, जो समोरचा पार्ट आहे, बऱ्याच जणींना प्रॉब्लेम असतो की जो समोरचा पार्ट आहे प्रिन्सेस कटचा तो वरती उचलला जातो, तर तो प्रॉब्लेम ह्यानी सॉल्व्ह होऊन जातो. तर बघा एवढ्या छान छान ट्रिक्स पण सांगते आहे. तर तुम्ही व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर करून द्या आणि प्लीज प्लीज चॅनललाही सबस्क्राईब करून द्या. तर बघा तुम्ही अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून जे मी पुढील व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि बरेच व्हिडिओ अजून अपलोड करायचे आहेत ते पण मी अपलोड करून देईल. 5.75 इंचाचा मी गळा घेतलेला आहे, इथे 2.5 इंच घेतलं, इथे 2.25 इंच घेतलं आणि आपण याची आता कटिंग करून घेणार आहोत.
फोरटक्स कटिंगचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. आणि बघा आता ह्याच्यानंतर तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करताना बिलकुल पेपरची गरज लागणार नाही, पेपर सांभाळून ठेवायचीही गरज लागणार नाही. आणि जे हे एक्स्ट्राचं होतं तर हा जो 0.75 इंच आपण खाली घेतलेला आहे हा फक्त टक्ससाठी घेतलेला आहे, एवढी उंची वाढवून नाही घेत आपण. बॅक पार्ट इथपर्यंत आहे आणि हे फक्त ब्लाऊज वरती उचलून आहे त्याच्यामुळे आपण हे घेतलेलं आहे. तर बघा आपण याची आता व्यवस्थित कटिंग करून घेऊया. आर्महोलचा जो हा आतला आकार आहे बघा, आपण आता हा टक्स पण कट करून घेऊ. सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या, त्यांनी मला खूप मोटिवेशन मिळतं आणि लाईक पण करून द्या. बघा जर व्हिडिओ कळाला नसेल तर तुम्ही थोडासा मागे घेऊन व्यवस्थित बघू शकता. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर, काही गोष्टी कळाल्या नसतील तर नक्की मागे घ्या व्हिडिओ आणि बघून घ्या. आता बॅकचा जो गळा आहे, बऱ्याच जणांना खूप प्रॉब्लेम होतो की गळा कसा घ्यायचा ब्लाऊज वरती मोजून. तर बघा मी सरळ सरळ ही पट्टी मोजते, जेवढी भरली तेवढी. बघा आता ही या ठिकाणी 3.5.1 भरत आहे, तर मी 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहे. अर्धा इंच इथे दाबले जाते आणि अर्धा इंच खाली. तर बघा जवळपास ही 3.5च आहे, तर आपण 4.5 घेऊया. हे बघा 4.5 इंचाची पट्टी आपण या ठिकाणी घेणार आहोत, 4.5, आणि या ठिकाणी आपण 2.5 इंच घेणार आहोत आणि वरच्या साईडला 2.25 घेत आहे. तुम्ही 2.5 पण घेऊ शकता, पण मला 2.5 नको आहे तर मी 2.25च घेते वरच्या ठिकाणी, कारण की शोल्डर उतरायचा जर प्रॉब्लेम असेल कस्टमरचा तर तो ह्यानी बराचसा सॉल्व्ह होतो. तर मी गळा हा 2.5चा न घेता थोडीशी एक्स्ट्रा या ठिकाणी लाईन मारून घेतलेली आहे, कारण की मला थोडासा डीपमध्ये गळा पाहिजे आहे. तर बघा या पद्धतीने मी शेप दिलेला आहे, थोडासा बाहेर आहे. तर आपण आता हे कट करून घेऊया. हे बघा, तर I hope तुम्हाला डायरेक्ट कपड्यावरती ब्लाऊज कसं कट करायचं ते लक्षात आलं असेल. तर चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.